नमस्कार, मी समाधान माधवराव दौड, राहणार पानोडोत, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मिरची पिकाची लागवड केलेली आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की मिरची पिकाला विद्राव्य खतं ही आवश्यक असतात. मागच्या वर्षी इतर कंपन्यांचे मी भरपूर विद्राव्य खतं सोडलेत, परंतु यावर्षी नवीन प्रयोग म्हणून मी नेस्टा कंपनीचे 9-27-18, 10-54-10 आणि 48-47 हे अनुक्रमे टप्प्याटप्प्याने 8 दिवसात ज्या पद्धतीने सोडले तर त्याचा परिणाम माझ्या लक्षात आला. आणि तुम्ही बघू शकता त्याचे परिणाम की ज्या पद्धतीने झाडाची स्टेज, झाडाचा हिरवेपणा आणि फुलधारणा क्षमता आणि हे बघा त्याचे आलेले हे परिणाम. तरी माझी एकदा शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण नेस्टा कंपनीचे 9-27-18, 10-54-10 आणि 47-48 एक वेळेस वापरावे आणि आपण त्याचे परिणाम आपल्यालासुद्धा लक्षात येतील. तरी आपण एकदा वापरून बघावे. धन्यवाद.